नमस्कार. कोणत्याही मालमत्तेवर विविध शासकीय कार्यालय किंवा विविध शासकीय विभाग हे विविध करांची आकारणी करत असतात. मग मालमत्ता कर असेल, त्या जमिनीची आकारणी असेल किंवा मग त्याच्या वीज पुरवठ्याचं देयक असेल, पाणी पुरवठ्याचं देयक असेल आणि या सगळ्याचा भरणा करणं हे क्रमप्राप्त असतं. कारण याचा जर आपण भरणा केला नाही तर त्याच्या वसुलीकरता ती ती कार्यालयं तुमच्या विरोधात कारवाई करू शकतात. मग आता गंमत अशी येते की एखाद्या व्यक्तीने एखाद्या मालमत्तेसंदर्भात विविध करांचा भरणा केला म्हणजे त्याला त्या मालमत्तेमध्ये मालकी किंवा इतर स्वरूपाचे अधिकार प्राप्त होतात असं आपण म्हणू शकतो का? याबाबत आपल्या बहुसंख्य लोकांमध्ये अनेक गैरसमज प्रचलित आहेत. कारण माझ्याकडे काही वेळेला जेव्हा अनेक लोक येतात तेव्हा त्यांचं असं म्हणणं असतं की अमुक अमुक एक मालमत्ता आहे, त्याचा मी गेली वीस वर्ष कर भरतोय किंवा वीस वर्ष पाणी आणि विजेचं बिल भरतोय, मग माझा त्याच्यावर काहीच अधिकार नाही का? आता दुर्दैवाने कसं आहे, आपल्याकडे कायदेशीर कोणत्याही तरतुदी आणि कायदेशीर तत्व याच्याबद्दल समज कमी आणि गैरसमज जास्त आहे. दुर्दैवाने समाज माध्यमांमुळे असे गैरसमज पसरवणं हे अधिक सोपं झालेलं आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा सुद्धा घेतला जातो आणि त्यामुळे सर्वसामान्य लोक अशा खूप मोठ्या गैरसमजांना वेळोवेळी बळी पडत असतात. पण आपण आधी एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही मालमत्तेची मालकी किंवा कोणत्याही मालमत्तेतले अधिकार हे कोणत्या तरी कायदेशीर तरतुदीवर आधारलेले असले पाहिजेत. मग तुम्ही त्याच्यात खरेदी केलेली आहे का? तुम्ही त्या मालमत्तेचे वारस आहात का? तुम्ही त्या मालमत्तेमध्ये भाडेकरू आहात का? तुमचा त्या मालमत्तेवर ताबा आहे का? मग त्या ताब्याद्वारे तुम्हाला प्रतिकूल ताब्याने मालकी मागता येते का? या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींचा विचार आपल्याला करायला लागतो. आणि जेव्हा या गोष्टींचा आपण विचार करतो तेव्हाच एखाद्या व्यक्तीला एखाद्या मालमत्तेमध्ये काय अधिकार आहेत, काय अधिकार मिळू शकतात आणि काय अधिकाराची आपण मागणी करू शकतो याची उत्तरं आपल्याला मिळू शकतील. पण ह्या सगळ्याकडे सपशेल दुर्लक्ष करून बरेचदा एखादी व्यक्ती एखाद्या मालमत्तेकरता किती खर्च करतेय, किती करांचा भरणा करतेय याला अवास्तव महत्त्व दिलं जातं. वास्तविक एखाद्या व्यक्तीने एखाद्या मालमत्तेचे कर भरले म्हणून त्याला त्या मालमत्तेमध्ये कोणत्याही स्वरूपाचे अधिकार आपोआप प्राप्त होत नाहीत. उदाहरणार्थ समजा एखादी मालमत्ता वडिलांच्या नावावर आहे, त्यांची ती स्वकष्टार्जित मालमत्ता आहे, पण त्याचा कर समजा त्यांचा मुलगा भरत असेल, गेली वीस वर्ष त्यांनी तो कर भरला असेल, मग वीस वर्ष त्या मालमत्तेचा कर भरला म्हणून त्या मालमत्तेत त्याचे अधिकार प्राप्त होतात का? तर निश्चितपणे नाही.
मग वडिलांनी वीस वर्ष त्याच्याकडनं कर भरून घेतला म्हणून त्यांच्या मालकीचं जे काही सामर्थ्य आहे ते काही अंशी कमी होतं का? किंवा त्यांच्या मालकी हक्कावर कोणत्याही प्रमाणात निर्बंध येतात का? तर अजिबात नाही. तुम्ही कोणत्याही मालमत्तेकरता जर कर भरत असाल, ज्या मालमत्तेत तसा तुम्हाला काहीही अधिकार नसेल, तर केवळ कर भरल्याच्या कारणास्तव तुम्हाला त्या मालमत्तेमध्ये कोणतेही अधिकार नव्याने प्राप्त होणार नाहीत. मग प्रश्न असा येतो की त्याच्यापुढे लोक अनेकदा असंही विचारतात की मग आम्ही एवढा कर भरतो त्याचा नक्की उपयोग काय? तर तुम्हाला मालमत्तेचा हक्क या दृष्टिकोनातनं जर तुम्ही विचारत असाल किंवा विचार करत असाल तर तुम्ही भरलेल्या कराचा मालकीच्या दृष्टीने शून्य उपयोग आहे. पण त्याचा काही मर्यादित उपयोग होऊ शकतो का? तर होऊ शकतो. म्हणजे त्या मालमत्तेसंदर्भात जर काही वाद निर्माण झाले, मग ते वारसांमध्ये असतील, सहधारकांमध्ये असतील, कुटुंबामध्ये असतील, तर त्या मालमत्तेकरता ज्याने जो काही खर्च केलेला आहे आणि त्याने केलेला खर्च जर त्याला अधिकृतपणे सिद्ध करता येत असेल तर त्या खर्चाच्या वसुलीकरता त्याला प्रक्रिया करता येऊ शकते. कारण नियमानुसार शासकीय देणी त्याने देणं अपेक्षित नव्हतं, ती कोणीतरी दुसऱ्याने देणं अपेक्षित होतं. पण त्याच्या वतीने जर भलत्याच व्यक्तीने ती देणी दिली असतील तर त्या देण्यांच्या जी काही रक्कम असेल त्याची त्या मालकाकडनं वसुली करायची प्रक्रिया त्या व्यक्तीला करता येते. पण तुम्ही तुमच्या नावावर किंवा तुमच्या मालकीची किंवा तुमचे कुठलेही हक्क नसलेल्या मालमत्तेकरता जे काही कर भरता त्याने तुम्हाला फक्त आणि फक्त वसुलीचा अधिकार मिळू शकतो. तुम्ही एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या मालमत्तेचे कर भरले म्हणून तुम्हाला त्याच्यात मालकी मागता येईल किंवा तुम्हाला त्याच्यात ताबा मागता येईल किंवा इतर कोणतेही अधिकार मागता येतील, हे शंभर टक्के चूक आणि गैरसमजतनं जन्माला आलेलं तथ्य आहे. याला कोणताही कायदेशीर पाया अजिबात नाही. आता काही लोक अनेक मुद्द्यांचं एकत्रित मिश्रण करतात. म्हणजे मग ते काय म्हणतात की तुम्ही खूप वर्ष कर भरताय ना, मग तुम्ही प्रतिकूल ताब्याने मालकी मागू शकता किंवा तुमचा ताबा असेल तर त्याच्या विरुद्ध तुम्ही कायदेशीर संरक्षण मागू शकता. हे असं आपण सगळ्यांना लागू आहे असं म्हणू शकत नाही. कारण तुमचा ताबा आहे मग त्याला संरक्षण मिळेल का? मग तुमचा ताबा आहे मग तुम्हाला प्रतिकूल ताब्याने मालकी मागता येईल का? हे प्रत्येक घटकाकरता किंवा प्रत्येक प्रकरणाकरता अनेक घटकांवर अवलंबून असतं. म्हणजे तुम्हाला या निष्कर्षात येण्याकरता अनेक बारीक सारीक गोष्टींचा विचार करायला लागतो आणि त्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा जर विचार करून असा निष्कर्ष येत असेल की आपला कायदेशीर ताबा सिद्ध होतोय किंवा आपला कायदेशीर ताबा प्रतिकूल ताब्याने मालकी या चौकटीत बसणारा आहे, तर मग तुम्हाला तसे अधिकार मागता येऊ शकतील किंवा तसा प्रयत्न करता येऊ शकेल.
पण तसं काहीच नसेल, त्याला आधार देणारी कोणतीही गोष्ट, कोणतेही घटक नसतील, फक्त तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन त्या करांचा भरणा करत असाल आणि तुम्हाला मालमत्तेत हक्क प्राप्त होतील असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ती व्यक्ती तुमच्याशी खोटं बोलते आहे. ती व्यक्ती तुमची शंभर टक्के फसवणूक करते आहे. कोणीही कोणत्याही मालमत्तेचा केवळ कर भरला म्हणून त्या व्यक्तीला त्या मालमत्तेमध्ये कोणत्याही स्वरूपाचे हक्क प्राप्त होत नाहीत. वर म्हटल्याप्रमाणे त्याने फार फार तर वसुलीचा हक्क आपल्याला मिळू शकेल. ज्या व्यक्तीच्या ज्या मालमत्तेकरता आपण पैसे भरलेले आहेत ते पैसे त्याच्याकडनं वसूल घेण्याकरता तुम्ही योग्य ती कायदेशीर प्रक्रिया करू शकता. पण मी अमुक एक वर्ष अमुक एक बिलं भरली आहेत, अमुक एक वर्ष तमुक एक बिलं भरली आहेत म्हणून मग मला त्या मालमत्तेची मालकी मिळेल, मला याचा ताबा मिळेल, असं जर तुम्हाला कोणी गाजर दाखवत असेल, आशा दाखवत असेल तर त्या खोट्या आशेला कृपया बळी पडू नका. कारण तुम्ही जर असे बळी पडलात तर नंतर पश्चाताप करायची वेळ तुमच्यावर यायची शक्यता अत्यंत दाट आहे. म्हणून कोणत्याही बाबतीत, विशेषतः कोणत्याही कायदेशीर बाबतीत कोणत्याही गैरसमजाला बळी पडू नका. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा तथ्यांश जोवर कळत नाही तोवर कोणताही अंतिम निष्कर्ष काढू नका. जेव्हा अशा काही गोष्टी तुमच्या पुढे येतात आणि तुम्हाला काहीतरी करायची इच्छा होते तेव्हा ते करण्यापूर्वी तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्या कार्यालयाला संपर्क करा. त्याकरता व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितपणे मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.